घाटकोपर येथील ओढीन दुर्घटनेमध्ये सतरा नागरिकांच्या बळी गेला या होडीन दुर्घटनेमध्ये जबाबदार कोण या आरोपपत्र दाखल करण्यात आलेले आहेत परंतु ज्या पद्धतीने मुंबई रेल्वे पोलीस म्हणजे जी आर पी यांनी त्या युगो मीडिया प्रायव्हेट लिमिटेडच्या मालकाला कसं मेहरबानी केली याचे उदाहरण म्हणजे त्याच्या थकलेलं भाडं माहिती अधिकाराचा वापर केला असता त्यांनी आत्तापर्यंत दोन टू कोटी रुपये भाडं हे जमा केलेलं आहे घाटकोर होळींसाठी परंतु एप्रिल दोन हजार चोवीसपासून ते देवल पास हो हो तेरा मे दोन हजार चोवीसपर्यंत दुर्घटना होईपर्यंत त्याच्या जवळपास बावीस लाख रुपये हे भाडं थकबाकी होतं ह्या ओढींचं प्रत्येक महिन्याला शुल्क होतं तेरा पॉईंट एकतीस लाख रुपये आणि अगर आपण विचार केला तर हे भाडं त्यांनी थकवलं परंतु त्यावरती कुठलीही कारवाई मुंबई रेल्वे पोलिसांनी केली नाही किंवा त्याच्यावरती कुठलंही व्याज आकारलं नाही त्याच उलट ह्याच कंपनीने दादर रेल्वे वसाहतीमध्ये सुद्धा होर्डिंगचं काम घेतलं होतं त्याच्यासुद्धा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून ते बारा मे दोन हजार चोवीसपर्यंत जवळपास सोळा लाख रुपये भाडं थकलेलं आहे या होर्डिंगसाठी तो प्रत्येक महिन्याला पाच पॉईंट ट्वेंटी नाईन लाख रुपये भाडं मुंबई रेल्वे पोलिसाला देत होता त्याने आत्तापर्यंत एक पॉईंट ट्वेंटी टू कोटी रुपये हे जमा केलेले आहेत आणि या दोन्ही होर्डिंगच्या प्रकरणामध्ये फक्त घाटकोपर होडिंगच्या बाबतीमध्ये चाळीस लाख रुपये ही अनामत रक्कम रेल्वे पोलिसांकडे जमा आहे परंतु ज्या पद्धतीने वेळेवरती पैसे भरणं यावर तो करत होता परंतु रेल्वे पोलिसांनी त्याच्यावरती कुठलंही व्याज आकारला नाही किंवा दंड आकारला नाही आणि त्याच्यावरती मेहरबानी करण्याचं काम केलं आहे